मी मित्रांनो तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, वार, नक्षत्र, तिथी, योग व करण या पाच अंगाचे मिळून पंचांग तयार होते आणि अशा पंचांगाच्या ज्योतिषाकडून रोज श्रवण केले असता नाना सिद्धी प्राप्त होतात. याचे कारण मित्रांनो, तिथीच्या श्रवणाने वैभव स्थिर होते, वाराच्या श्रवणाने दीर्घायुष्य प्राप्त होते, नक्षत्राच्या श्रवणाने केलेल्या पापांचा नाश होतो, योगाच्या श्रवणाने वियोग नाश होतो, तर कर्णाच्या श्रवणाने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात मित्रांनो, असे आपले हिंदू धर्मशास्त्र सांगते. पण यासाठी आपली वास्तू वास्तुशास्त्रानुसार असावी, देवघर योग्य दिशेला असावे, येथे योग्य देवघर असावे, देवघरात योग्य व प्रमुख अशा देवता असाव्या, प्रातःकाळात कुटुंब प्रमुखाकडून विधिवत संकल्प सोडून अभिषेकयुक्त पूजा संपन्न व्हावी, तसेच पूजाकर्त्याची व कुटुंबातील इतर सदस्यांची अंतर्बाह्य कर्मशुद्धी असायला तरच आपण नानासिद्धी प्राप्त करण्याला पात्र ठरतो, असे माझे तरी स्पष्ट मत आहे. मित्रांनो, आता पंचांग मी आपणास सांगत आहे आजचे, कृपया त्याचे आपण शांतपणे श्रवण करावे आणि असे पंचांग आपल्या विविध धार्मिक कर्मकांडात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक 26 फेब्रुवारी 2024, शालिवान शके 1945, संवत्सर शोभन, अयन उत्तर, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची द्वितीया तिथी आहे. रात्री 11:17 तृतीया तिथीला सुरुवात होईल. वार सोमवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो उत्तरा फाल्गुनी नक्षत्र आहे. उद्या पहाटे 4:31 हस्त नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो धृती योग आहे. दुपारी 3:27 शूल योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो तैतिल करण आहे. सकाळी 9:56 गरज करणाला सुरुवात होईल आणि रात्री 11:17 वणीच करणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कुंभ राशीत असेल, चंद्र सिंह राशीत, गुरु मेष राशीत, शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 7:02 असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6:42 असणार. मित्रांनो, आता या पंचांगाच्या आधारे आपण आजच्या पूजेसाठी लागणारा जो संकल्प आहे तो सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्या आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो.
हर ओम शिव शिव शंभोरात प्रवर्तमान सत्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रवाणी शालिवान शके 1945 प्रभादी षष्ठी संवत्सरानामध्ये शोभन नाम संवत्सरे उत्तरायणे शिशिर ऋतु माघ मासे कृष्ण पक्षे सोमवार वासरे उत्तरा फाल्गुनी नक्षत्रे धृती योगे तैतिल करणे द्वितीया शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न मिकळप्पा मम पात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर पित्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी 9:56 पर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील पंचांगाचा बदललेल्या आधार घ्यावा आणि नवीन संकल्प तयार करा. या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या विधीचा, धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करा. तेव्हाच आपली ही धार्मिक सेवा संबंधित देवतेपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले इच्छित सफल होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 28, 29 मार्च दिनांक 3, 6 आणि 7. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त आहे दिनांक 27. बारसे करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 27, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 28, 29. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक 26, 29 मार्च दिनांक 3 आणि 7. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. यात उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 29. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 27, 28, 29 मार्च दिनांक 3, 4 आणि 6. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 29 मार्च दिनांक 7. भूमिपूजन तथा पायाभरणीसाठी मुहूर्त दिलेत मार्च दिनांक 6. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्याला करायची असेल तर भगवान विष्णू यांना सोडून किंवा त्यांच्या अवतारांना सोडून आपण कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता घरी किंवा मंदिरात विधिवत पंडितामार्फत देवकाळामध्ये. यासाठी मुहूर्त दिले दिनांक 26, 29 मार्च दिनांक 3. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ते जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा पंचांगधारकास किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच मुहूर्ताची तारीख आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित करा. मित्रांनो, या मुहूर्ताशिवाय आपल्या सुविधेनुसार कोणत्याही प्रकारचे मुहूर्त पुरोहिताच्या मदतीने वा स्वतः तयार करू नका किंवा तसं करण्यास पुरोहितांना भाग पाडू नका. तसेच पंचांगातील गौण संकट व आपत्काळातील मुहूर्तांची निवड शक्यतो करू नका.
मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती आहे ती आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो शुभ दिवस आहे, काही प्रॉब्लेम नाही. दिनविशेष मित्रांनो सामान्य आहे. अग्नि पृथ्वीवर हजर आहे मित्रांनो, तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असतील छोटे मोठे तर आपण करू शकता. खबरदारी फक्त एवढीच घ्या की ते पुढे चालून कधी बंद पडू नये, अन्यथा आपणास दोष लागू शकतो. राहुकाळ मित्रांनो सकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत. या काळात जर आपली महत्वाची कामे काही बिघडत असतील तर ती इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा, कारण राहुकाळ आपल्यासाठी योग्य वाटत नाही. मित्रांनो, संकल्प सोडून केलेले कोणतेही धार्मिक कर्मकांड जे असते ते संबंधित पूजनीय देवतेपर्यंत लवकर पोहोचते आणि पूजेचे फळ पूजा करण्यास लवकर प्राप्त होते. आपल्या नावे पुण्य जमा होते मित्रांनो, कारण अशा धार्मिक कर्मकांडाचे करता करविता आपणच असतो. लक्षात ठेवा मित्रांनो, शेवटी आपणच आहोत आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी येथे संपत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.